येस, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. जय हिंद टू ऑल. माझा आवाज येतोय का एकदा जरा कन्फर्मेशन द्या. माझा आवाज येतोय का? व्हिज्युअल्स क्लिअर आहेत का? जरा एकदा कन्फर्मेशन द्या. का जरा एकदा कन्फर्मेशन द्या. ओके, ठीक आहे. सो येस, नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या स्वराज्य प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरती. आज म्हणजेच 29 जून या दिवशी संयुक्त गट ब मुख्य परीक्षेचा पेपर पार पडला आणि त्याच्यामध्ये पेपर क्रमांक 2 मध्ये आपल्याला साधारणतः चालू घडामोडी हा विषय 10 प्रश्नांच्या अनुषंगानं चालू घडामोडी या सेक्शनमध्ये, अर्थातच प्रश्न त्याच्यापेक्षा नेहमी जास्त असतात वेगवेगळ्या सेक्शनमध्ये मिळून, तर त्या चालू घडामोडीच्या प्रश्नांची संभाव्य उत्तर आणि त्याचबरोबर त्याचं ॲनालिसिस हे आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून करणार आहोत. राईट. सो तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ग्रुप बीची मेन्स दिलेली असेल आणि जर आपण ग्रुप बीच्या पूर्वपरीक्षेच्या तुलनेत विचार केला तर मुख्य परीक्षेला फार अप्रोच बेस्ड आणि चांगले क्वेश्चन्स हे चालू घडामोडीच्या कॉन्टेक्स्टमध्ये आलेले होते. बरेचसे क्वेश्चन जे आहेत तर ते रिपिटेशन ऑफ थीम्स होताना आपल्याला दिसत आहेत. सो अधिक वेळ न दवडता पहिला क्वेश्चन आहे बघा, आंबेडकर अ लाईफ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? शशी थरूर, हरी नरके, नरेंद्र जाधव का जयराम रमेश? आता याच्या आधी पण मी का म्हणतोय रिपिटेशन ऑफ थीम आहे, तर याच्या आधी देखील शशी थरूर यांचं the era of darkness नावाचं पुस्तक आहे, तर त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. सो आंबेडकर अ लाईफ नावाचं पुस्तक शशी थरूर यांचं आहे. सो पर्याय क्रमांक 1 हे याचं अचूक उत्तर आहे.
आपल्याला टेलिग्रामला जो पेपर आलेला आहे तुमच्या रेफरन्ससाठी, तर त्या टेलिग्रामवरच्या पेपरमध्ये 11 पासून ते 20 पर्यंत साधारणतः चालू घडामोडी आहेत आणि इकॉनॉमिक्समध्ये काही क्वेश्चन जे आहेत तर ते चालू घडामोडी रिलेटेड होते आणि एक क्वेश्चन हा जॉग्राफीमध्ये पण पडलेला आहे करंट रिलेटेड. मी ते सांगतोच म्हणजे कसं कसं आहे ते. नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूयात. बघा, नोबेल पुरस्काराबाबत योग्य जोडा लावा असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. सो नोबेलच्या बाबतीत आपल्याला असं लक्षात येईल की याच्या आधी पण म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षेला पण प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यानंतर ग्रुप सीच्या प्रीला पण विचारलेला आहे, ग्रुप बीच्या प्रीला पण विचारलेला आहे आणि आता ग्रुप बीच्या मेन्सला देखील हा प्रश्न इथं विचारलेला आपल्याला दिसतो. सो अ गट ब गट जोडा लावाला प्रश्न विचारलेला आहे. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, शरीरविज्ञान आणि साहित्य याचे नोबेल रिस्पेक्टिव्हली कुणाला दिलेली आहेत असं विचारलेलं आहे. तर इथं जर का बघितलं आपण तर भौतिकशास्त्राचं नोबेल जे आहे तर ते जॉन हॉपफिल्ड यांना त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेलं आहे. रसायनशास्त्राचं डेव्हिड बेकर यांना प्रदान करण्यात आलेलं आहे. शरीरविज्ञान व्हिक्टर अँब्रोस आणि साहित्याचं जे आहे तर ते हान कान यांना त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेलं आहे. सो हा जर का सिक्वेन्स बघितला तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. जर कुठल्या मंथमध्ये या चालू घडामोडी विचारण्यात आलेल्या होत्या हे कन्सिडर केलं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नोव्हेंबर 2024 मध्ये नोबेल पारितोषिक जे आहेत तर ती त्या ठिकाणी घोषित झालेली होती, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान समवेअर अराउंड, राईट. नेक्स्ट बघा, रतन टाटांना मिळालेल्या पुरस्काराबाबत खालीलपैकी कोणते विधाने चुकीचे आहेत? आता अगेन आपण असं म्हणूयात की रतन टाटा यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या निधन वार्तेवरती प्रश्न एक्सपेक्टेड होता, पण तो प्रश्न विचारला जात असताना त्यांनी मला वाटतं इथं लॉजिकली पण हा प्रश्न सोडवता येत होता. बघा, 2000 मध्ये त्यांना पद्मभूषण मिळालेला आहे का? तर येस, मिळालेला आहे. त्यांना 2008 मध्ये पद्मविभूषण मिळालेला आहे का? येस. आणि महाराष्ट्र शासनानं एक नवा पुरस्कार सुरू केलेला आहे, उद्योगरत्न नावाचा पुरस्कार, आणि पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा रतन टाटा यांना प्रदान करण्यात आलेला आहे 2023 मध्ये. तर हेही बरोबर त्या ठिकाणी आहे. मग चुकीचं या ठिकाणी काय आपल्याला दिसतंय तर नोबेल पारितोषिक विजेते ते आहेत हे आपल्याला या ठिकाणी चुकीचं दिसतंय, राईट. आपल्याला विचारलं काय, कोणती विधाने चुकीची आहेत. सो फक्त ड चुकीचं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अगेन लक्षात घ्या, निधन वार्ता झालेल्या व्यक्तींच्या बाबतीमध्ये सेम लाईनवरती क्वेश्चन येतात. म्हणजे पुढचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो की डॉक्टर मनमोहन सिंग यांचे पण असे पुरस्कार आपल्याला करावे लागतील आणि मनमोहन सिंग यांनी भूषवलेली वेगवेगळी पदं जी आहेत तर ती आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावी लागतील. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी कोणता खेळाडू भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या ॲथलीट्स कमिशनचा सदस्य नाही? आता जे इंडियन ॲथलेटिक्स कमिशन असतं तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कमिटी असतात. जसं की इथं ॲथलीट कमिटी आहे तर तशी इथिक्स कमिटी असते किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारच्या विंग्स सांभाळणाऱ्या वेगवेगळ्या कमिटी असतात. तर त्याचे सदस्य कोण नाही असं विचारलेलं आहे. तर इथं बघा, आता मनु भाकर ही भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या ॲथलीट्स कमिशनची सदस्य नाही. बाकी ज्योतिर्मयी सिकदार, सुधा सिंग, त्याच्यानंतर सुनीता राणी या देखील सदस्य आहेत. त्याच्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की याच्यामध्ये काही माजी खेळाडू आहेत तर ते सदस्य आपल्याला दिसतील. म्हणजे याच्यामध्ये अंजू बॉबी जॉर्ज जे आहेत तर त्या देखील सदस्य आहेत. नीरज चोप्रा याचा कमिटीचा सदस्य आहे. त्याच्यानंतर अविनाश साबळे 300 मीटर स्टीपल चेसच्या बाबतीमध्ये हे नाव चर्चेत असतं सारखं सारखं, तर तेही आहेत. बहादूर सिंग आहेत तर तेही याचे सदस्य त्या ठिकाणी आहेत. पण मनु भाकर ही सदस्य नाहीये. सो पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा, युथ सॅट हे कोणत्या दोन देशांचं संयुक्त उपग्रह मिशन आहे? EU America, Bharat France, Russia चीन आणि भारत रशिया. आता इंटरेस्टिंगली गेल्या 3-4 एक्झाममध्ये आपल्याला असं लक्षात येतंय की सातत्यानं वेगवेगळ्या देशांचे स्पेस एजन्सीज आहेत, स्पेस मिशन जे आहेत, जॉईंट स्पेस मिशन, तर त्याच्यावरती प्रश्न विचारले जाताना दिसत आहेत. आता इथं हा जो प्रश्न विचारलेला आहे युथ सॅट, तर तो भारत आणि रशिया यांच्यातला एक संयुक्त उपग्रह मिशन आहे आणि हा विद्यार्थ्यांनी लॉन्च केलेला त्या ठिकाणी सॅटेलाइट आहे. याच्यामध्ये भारतातील आणि रशियातील विद्यार्थ्यांचा संबंध आहे. पण मला इथं आता शंका ह्याच्यासाठी आलेली आहे की बेसिकली हा उपग्रह जो आहे ना तर तो 2011 मध्ये लॉन्च करण्यात आलेला होता. म्हणजे तसं अर्थार्थी बघायला गेलं तर इथं काय म्हणूयात त्याला आपण, इथं आत्ता 2025 मध्ये किंवा या परीक्षेमध्ये त्याचा काही रेफरन्स नव्हता, कारण Indo Russia stellar satellite mission म्हणून हे युथ सॅट नावाचं मिशन ओळखलं जातं. पण एनिवेज असा एखादा एखादा क्वेश्चन जो आहे तर तो त्या ठिकाणी येणार आहेच. नेक्स्ट, घानाचे नवनिर्वाचित अध्यक्ष जॉन महामा खालीलपैकी कोणत्या राजकीय पक्षाचे सदस्य आहेत? आता इथं बघा, एक्सपेक्टेशन वर्सेस रियालिटी. एक्सपेक्ट तुम्ही काय केलेलं असेल, US election वरती प्रश्न येईल, पण US election वरती प्रश्न न येता घानाचे जॉन महामा आहेत तर त्यांच्यावरती प्रश्न आलेला आहे. म्हणजे पुढे अजून काय तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न कराल की आपल्याला आता काय करायचंय, इथून पुढं असे छोट्या छोट्या राष्ट्रांमध्ये होणारे सत्ता बदल आहेत तर ते पण लक्षात ठेवायचे. आता मध्यंतरी फ्रान्समध्ये सत्ता बदल झाला, त्याच्या आधी ब्रिटनमध्ये सत्ता बदल झाला, त्याच्यानंतर US मध्ये सत्ता बदल झालेला आहे, त्याच्यानंतर मग म्यानमारमध्ये काय चाललेलं आहे, श्रीलंकेमध्ये सत्ता बदल झालेला आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवणं आणि इथं त्यांच्या पॉलिटिकल पार्टीज लक्षात घेणं गरजेचं आहे. आता इथं नॅशनल डेमोक्रेटिक काँग्रेस नावाची NDC नावाची पार्टी आहे, तर ती जॉन महामा यांची आहे. आता जानेवारी 2025 मध्ये जॉन महामा यांची घानाचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवड झालेली दिसते. टू बी व्हेरी प्रिसाईज बोलायचं झालं तर 7 जानेवारीला त्यांची नियुक्ती जी आहे तर ती करण्यात आलेली आपल्याला दिसेल. नेक्स्ट पुढचा प्रश्न, MS Swaminathan यांच्याबाबत काय खरे नाही किंवा कोणतं विधान खरं नाही? MS Swaminathan यांच्याबद्दल हा तिसरा क्वेश्चन रिपीट होताना दिसतोय आणि का नाही होणार? MS Swaminathan यांचं कंट्रीब्युशन पण तेवढं इक्वली इम्पॉर्टंट आहे किंवा महत्वाचं आहे, त्यामुळे त्यांच्यावरती क्वेश्चन जो आहे तर तो रिपीट होणारच आहे. मी असं म्हणेन रतन टाटा यांच्यावरती पण हा क्वेश्चन जो आहे तर तो सातत्यानं रिपीट त्या ठिकाणी होऊ शकतो. आता बघा, 1971 मध्ये रॅमन मॅगसेसे पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं का? बघा काय करायचं असते, असं जेव्हा तुम्ही पेपर देताय ना तेव्हा त्याला राऊंड करा, जेणेकरून ग्रे एरियाज कुठे आहेत, राईट, तर ते आपल्याला कळतील. तर हे बरोबर आहे. त्यांनी आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था फिलिपिन्सचे प्रमुख पद भूषवलेलं आहे, हेही बरोबर आहे. त्यांना 2004 मध्ये राष्ट्रीय शेतकरी आयोगाचा अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं, हेही बरोबर आहे. त्यांना 1988 मध्ये प्रथम जागतिक अन्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आता इथं थोडासा कहाणी में ट्विस्ट आहे, का बरं? कारण त्यांना पहिला जागतिक अन्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे, मात्र तो 1988चा नसून तो 1987 सालचा आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक 4 हे चुकीचं आहे. विचारलेलं आहे काय खरं नाही, त्यामुळं पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर त्या ठिकाणी असेल. त्याच्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या एजन्सीने नो your medicine हे ॲप लॉन्च केलेलं आहे? World anti doping agency, national anti doping agency. तुमच्या माहितीसाठी याला वाडा म्हणतात, त्याच्यानंतर याला नाडा म्हणतात, राईट. वाडा आणि नाडा बऱ्याचदा तुम्ही डोपिंग किंवा वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स होतात तर त्याच्याबद्दल ऐकलेलं असेल. आता महाराष्ट्र केसरीची जी डिस्प्युटेड स्पर्धा अहिल्यानगरमध्ये झाली तर त्यावेळी ती स्पर्धा ही पारदर्शकपणे पार पाडावी आणि त्याच्यामध्ये स्पोर्ट इथिक्स जपले जावेत यासाठी इनिशियली त्यांनी नाडाचं पथक बोलवलेलं होतं. आता नंतर जे काही पंचांच्या निर्णयात गोंधळ झाला तर तो मुद्दा वेगळा, पण नाडाचं पथक तिथं त्यांनी बोलवलेलं होतं आणि पहिल्यांदाच असं महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये झालेलं होतं. बघा, right, All India Institute of Medical Sciences आणि Indian Council of Medical Research. आता नो your medicine म्हटल्यानंतर कदाचित तुम्हाला असं वाटलं असेल की हा रे हे मेडिकल फील्ड रिलेटेड आहे की काय, तर नाहीये. नॅशनल अँटी डोपिंग एजन्सीचा हा उपक्रम आहे किंवा हे ॲप लॉन्च केलेलं आहे. हे ॲप कुणासाठी लॉन्च केलेलं आहे त्यांनी? ॲथलीट किंवा खेळाडू असतील तर त्यांनी क्लीन राहावं, म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये जी डोपिंगची चाचणी होती तर त्याच्यात कुठल्याही प्रकारे असे ज्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरती बॅन केलेलं आहे अशा प्रकारचे मेडिसिन्स किंवा अशा प्रकारचे जे स्टिम्युलंट घेतले जातात किंवा जे काही वेगवेगळ्या प्रकारचे सप्लिमेंट घेतले जातात तर ते आढळू नयेत यासाठी त्यांना वाडानं प्रतिबंधित केलेल्या मेडिसिनची माहिती या नो your ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. आता इथं बघा, काही जणांची गफलत झालेली असेल, काही जणांनी वाडा लिहिलेला असेल, पण याचं ॲक्च्युअल उत्तर काय आहे? नाडा आहे, राईट. नॅशनल अँटी डोपिंग एजन्सीनं हे ॲप लॉन्च केलेलं आहे, पण या ॲपमध्ये काय दिलेलं आहे तर वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सी म्हणजे वाडानं प्रतिबंधित केलेले जे ड्रग्ज आहेत किंवा जे मेडिसिन्स आहेत की जे घेतले नाहीत पाहिजे ॲथलीट्सनी, असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर त्याच्याबद्दलची माहिती, सो that माहिती मिळाल्यामुळे ते क्लीन राहतील आणि कुठल्याही प्रकारे त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती इंटरनॅशनल फोरमवरती स्पर्धा खेळायला गेल्यानंतर तिथं त्या टेस्टिंगमध्ये त्यांच्यावरती बॅन येणार नाही किंवा त्यांच्यावरती बंदी जी आहे तर ती घातली जाणार नाही. सो पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. नेक्स्ट, खाली दिलेल्यापैकी भारतीय निवडणूक आयोगाने विकसित केलेल्या कोणत्या माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानावर आधारित ॲपच्या सहाय्याने नागरिक आचारसंहितेच्या भंगाच्या किंवा खर्चाच्या मर्यादेच्या भंगांसंबंधी तक्रारी दाखल करू शकतात? KYC, ECI, encore nodal app, C vigil का सुविधा कॅन्डिडेट? राईट. आता इथं सुविधा कॅन्डिडेट दिसलं की बऱ्याच जणांनी ते पण चूज केलेलं आहे. याचं उत्तर जे आहे सी व्हिजिल. बघा, सी व्हिजिलचा फुल फॉर्म होतो सिटीजन्स व्हिजिलन्स. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा निवडणुका डिक्लेअर होतात तेव्हा निवडणूक आयोगाच्या अंडर सगळी गव्हर्नमेंट मशिनरी काम करत असते. मग ठिकठिकाणी तुम्हाला तपासणी नाके त्या ठिकाणी दिसतात जिथं पोलीस बसलेले असतात व्हिडिओ कॅमेरा घेऊन आणि मग त्या गाड्यांची वगैरे तपासणी केली जाते. पण तरी देखील गव्हर्नमेंटचं असं म्हणणं आहे की आमच्यावरती काही लिमिटेशन्स आहेत, पण नागरिक सजगरित्या या इलेक्टोरल प्रोसेसमध्ये ही इलेक्टोरल प्रोसेस ही पारदर्शक आणि निपक्षपाती व्हावी या दृष्टिकोनातून सहभागी होऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर का अशा काही चुकीच्या प्रॅक्टिसेस इलेक्शनमध्ये दिसल्यात की पैसे वाटले जात आहेत किंवा काहीतरी चुकीच्या पद्धतीनं केलं जात आहे, तर तुम्ही याचं फोटोग्राफ्स असतील किंवा याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग असतील तर ते सी व्हिजिल ॲप थ्रू काय करू शकता, निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवू शकता, राईट. सो या दृष्टिकोनातून हे सी व्हिजिल नावाचं ॲप जे आहे तर ते चालू केलेलं आहे. आता हा प्रश्न पण येण्यामागचं कारण लक्षात ठेवा, सी व्हिजिल नावाचं ॲप जे आहे तर ते सातत्यानं आपल्याला चर्चेत असलेलं दिसेल महाराष्ट्राच्या किंवा त्याच्या आधी झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनच्या कॉन्टेक्स्टमध्ये, राईट. आणि बघा, प्रश्न जे आहेत तर ते तिथं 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 त्या ठिकाणी फिरताना दिसतंय. म्हणजे याच्या आधी पण इलेक्शन कमिशन रिलेटेड क्वेश्चन जो आहे तर तो विचारलेला त्या ठिकाणी होता, राईट. मागच्याच परीक्षेचा प्रश्न की राष्ट्रीय मतदार दिवस हा खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो हा प्रश्न आलेला होता बघा, राईट. बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा, नुसती इन्फॉर्मेशन महत्वाची नाहीये, नुसतं हे वाचायचं ते वाचायचं हे मॅगझिन वाचायचं हे महत्वाचं नाहीये, महत्वाचं काय आहे, अप्रोच तुम्ही फॉलो करताय का. नेक्स्ट, आयुष मंत्रालयाने विश्व होमिओपॅथी दिन 10 एप्रिल 2024 रोजी साजरा केला. विश्व होमिओपॅथी दिन किंवा वर्ल्ड होमिओपॅथी डे, बरोबर आहे, 10 एप्रिलला साजरा केला जातो. 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिवस 2024 ची थीम राष्ट्रनिर्मितीसाठी योग अशी होती. आता पहिला गोष्ट म्हणजे इथं 10वा होता का 2024 ला साजरा झालेला आणि त्याची थीम राष्ट्रनिर्मितीसाठी योग अशी होती का? तर ह्या दोन ग्रे एरियाज वरती आपल्याला काम केलं पाहिजे. तर 2024चा जो आहे तर तो 10वाच आंतरराष्ट्रीय योग दिवस त्या ठिकाणी साजरा करण्यात आला, पण याची थीम जी आहे तर ती राष्ट्रनिर्मितीसाठी योग किंवा योगा फॉर नेशन बिल्डिंग अशी नसून yoga for self and society अशा स्वरूपाची होती. म्हणजे ही थीम काय होती? Yoga for self and society. त्यामुळे इथं हे चुकीचं आहे. आयुष मंत्रालयाने 11 फेब्रुवारी 2024 रोजी युनानी दिन 2024 साजरा केला, हे बरोबर त्या ठिकाणी आहे, राईट. त्यामुळं काय विचारलं, योग्य विचारले, अ आणि क बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पण जाता जाता yoga for one earth one health ही 2025च्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम होती, हेही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट, मी म्हटलं ना की जॉग्राफीमध्ये एक क्वेश्चन खनिज संपत्तीवरती विचारण्यात आलेला होता, पण तो करंटचे लिंक घेऊन आलेला आहे. प्रश्न आहे, सुरजागड लोह खनिज क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि सिंधुदुर्ग. विदाउट एनी हेजिटेशन सुरजागड गेले 6 महिन्यापासून चर्चेत आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. का चर्चेत आहे हो? सुरजागड इस्पात लिमिटेड नावाचा एक पोलाद प्रकल्प, तर त्याचं भूमिपूजन जे आहे तर ते करण्यात आलं आणि असं मानलं जात आहे हा प्रकल्प जेव्हा फुल्ली ऑपरेशनल होईल तेव्हा महाराष्ट्राच्या एकूण पोलाद उत्पादनापैकी 30% पोलाद उत्पादन एकट्या सुरजागडमधून होईल. साधारणतः जुलै महिन्यातली ही न्यूज होती, जुलै 2024 मधली. त्याच्यानंतर जसजसा हा प्रकल्प पुढे जातोय तस तसं मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या स्थानिक आदिवासींनी त्याला विरोध केला. त्याचबरोबर सुरजागड इस्पात लिमिटेडच्या माध्यमातून तिथं जी काही वृक्षतोड होतीये तर त्या वृक्षतोडीबद्दल वेगवेगळ्या केसेस ज्या आहेत तर त्या उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या होत्या आणि मग त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सेस घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारे हा प्रकल्प पुढे नेता येणार नाही असं उच्च न्यायालयानं सांगितलेलं होतं. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बजेटमध्ये याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये एक खनिकर्म प्राधिकरण स्थापन करण्यात येईल अशी देखील घोषणा झालेली आहे. या सगळ्या गोष्टीमुळे सुरजागड चर्चेत होतं, म्हणून जॉग्राफीमध्ये हा बेसिक्समध्ये आलेला प्रश्न आहे, पण तो करंटची लिंक घेऊन आलेला प्रश्न आहे.
म्हणून मी नेहमी तुम्हाला बॅचमध्ये असेल, लेक्चरमध्ये असेल, नेहमी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो की मित्रांनो, तुम्ही करंटला करंट म्हणून बघू नका, त्याला स्टॅटिकशी जास्तीत जास्त लिंक करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला अजून जास्त इनपुट्स जे आहेत तर ते या माध्यमातून मिळतील. त्याच्यानंतर बघा, चालू केंद्रीय अर्थसंकल्पात लिंगभावाच्या आधारावरती अर्थसंकल्पातील वाटा हा आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये 6.8% होता. आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये तो डॅश पर्यंत वाढलेला आहे. बघा, gender budget allocation in current union budget. आता मी इथं मुद्दामून हे सांगू इच्छितो, बजेटवरती जरी हा प्रश्न आलेला असला तरी मागच्या वर्षी अशाच प्रकारचा महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं खालीलपैकी कोणत्या वर्षी जेंडर बजेट इंट्रोड्यूस केलं हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि त्यालाच धरून हा प्रश्न आलेला आहे. डायरेक्टली मी तुम्हाला सोर्स पण सांगतो, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचं एक आर्टिकल आहे फेब्रुवारी 2025चं, तर त्या आर्टिकलमधनं डायरेक्टला हा प्रश्न आहे आणि याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे, 8.86%. म्हणजे जेंडर बेस्ड ॲलोकेशन हे युनियन बजेटमध्ये मागच्या वर्षी 2024-25 मध्ये 6.8% होतं आणि त्याच्यात 25-26 मध्ये सबस्टॅन्शियल वाढ होऊन ते 8.86% इतकं त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून तर निर्मला सीतारामन मॅडम म्हणतायत ना की जे काही वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस उभे राहतील किंवा जे एंटरप्रिनरशिप येईल तर त्यात 70% वाटा कुणाचा असला पाहिजे, महिलांचा असला पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, वित्त आयोगाचे अध्यक्ष आणि वित्त आयोग आणि त्याचे अध्यक्ष जोड्या लावा. अत्यंत सिंपल प्रश्न होता. कोण म्हणेल की सर हा प्रश्न जो आहे तर तो आपण याच्यातच कन्सिडर करूयात आपल्या इकॉनॉमिक्समध्ये. कोण म्हणेल की नाही, अरविंद पंगारिया जे आहेत तर ते रिसेंटली चर्चेत होते 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून, म्हणून मग तिकडे कन्सिडर करूया. तर कसंही करा, पण हा डायरेक्ट फॉरवर्ड क्वेश्चन आहे, कारण याच्या आधी 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष विचारलेत, याच्या आधी 14व्या वित्त आयोगाचे विचारलेत आणि 13व्या वित्त आयोगाचे विचारलेत. इकॉनॉमिक्सचं कुठलंही पुस्तक बघितलं तुम्ही तर तुम्ही अगदी ते पहिल्या वित्त आयोगापासून 14व्या वित्त आयोगाचं ते टेबल जे आहे तर ते बऱ्याच वेळा रटलेलं असेल. सो तिथून डायरेक्ट फॉरवर्ड हा प्रश्न विचारलेला आहे. आता इथं जर का बघितलं तर <clears throat> आपल्याला असं लक्षात येईल याच्या बाबतीमध्ये 13व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे विजय केळकर होते, 14व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे YV Reddy होते, 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष NK Singh होते. हाही pyq आहे, हाही pyq आहे आणि हाही pyq आहे. नवीन जर कुठला आला असेल तर तो फक्त 16वा वित्त आयोग. Getting it? So PYQचा importance काय तेही इथं समजून घेण्याचा प्रयत्न करा. सो पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतरचा शेवटचा प्रश्न अगेन इकॉनॉमीमध्येच आलेला होता, तो म्हणजे खालीलपैकी कोणता देश एशियानचा किंवा आसियानचा सदस्य नाही? ASEAN, Association of South East Asian Nation, 8 August 1967 साली बँकॉक घोषणापत्राद्वारे आसियानची स्थापना झालेली होती. आसियानचे टोटल 10 सदस्य आहेत बघा, राईट. कोण आहे त्याच्यात? ब्रुनेई आहे, त्याच्यानंतर कंबोडिया आहे, Indonesia, Lao PDR, Malaysia, Myanmar, Philippines, Singapore, Thailand आणि व्हिएतनाम. Getting it? आता बघा मग इथं फिलिपिन्स आहे का? येस. कंबोडिया आहे का? येस. इंडोनेशिया आहे का? येस. भारत आहे का आसियानचा सदस्य? नाही, भारत आसियानचा सदस्य नाही. त्यामुळं पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. मग तुम्ही म्हणाल की सर मोदीजी तर आसियानच्या परिषदेला वगैरे जात असतात, राईट. आसियानच्या परिषदेमध्ये गेल्यानंतर तिथं आसियान इंडिया समिट पण त्या ठिकाणी होती, ईस्ट इंडिया समिट पण त्या ठिकाणी होत असते. मग त्याच्या बाबतीत काय, आसियानचा भारत हा की डायलॉग पार्टनर आहे, की dialogue partner. Getting my point? Member वगैरे आसियानचा भारत नाहीये. क्लिअर? सो पर्याय क्रमांक 4. आता हे असे साधारणतः आपल्याला असं लक्षात येईल की एकूण 14 प्रश्न चालू घडामोडीवरती विचारलेले होते. आता उत्तरं तर तुम्हाला मिळाली अगदी क्विकली, पण एक जाता जाता 2 मिनिटांमध्ये अनालिसिस करण्याचा प्रयत्न करूयात की कंबाईन ग्रुप बीच्या मुख्य परीक्षेमध्ये जे करंटचे प्रश्न आलेले ते कुठल्या कुठल्या उपघटकांवरती आलेले होते. आपण बऱ्याचदा चालू घडामोडीचे 13 उपघटक बघत असतो आणि त्या 13 उपघटकांपैकी बघा चर्चित पुस्तकांवरती डॉक्टर आंबेडकरांचं एक पुस्तक आलं, त्याच्यात एक प्रश्न आलेला आपल्याला दिसेल. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे पुरस्कार, नोबेल पुरस्कारावरती एक प्रश्न आलाय. क्रीडा घडामोडींमध्ये ते ॲथलीट कमिशनच्या सदस्य कोण नाही आणि नो your medicine नाडाबद्दल एक प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर सायन्स अँड टेकचा जर आपण विचार केला तर सायन्स अँड टेकमध्ये एक प्रश्न जो उपग्रहाच्या बाबतीमध्ये विचारण्यात आलेला आहे तर तो आपण इथं त्या ठिकाणी कन्सिडर करू शकतो. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा बघा, आंतरराष्ट्रीय घडामोडी, 2 प्रश्न आहेत. एक ते घानाचे अध्यक्ष बदलले तर त्यांच्यावर आणि दुसरा आसियानवरती. हा इकडं पण घेतलेला आहे मी, आसियानवरती आलेला क्वेश्चन इकॉनॉमीमध्ये विचारलाय. निधन वार्तावरती 2 क्वेश्चन विचारले, रतन टाटा यांच्यावरती, स्वामीनाथन यांच्यावरती, दोघांवरती पण विचारताना दोघांचं कंट्रीब्युशन. रतन टाटांबद्दल तर क्लिअर कट पुरस्कारांबद्दल प्रश्न आलेला आहे आणि MS Swaminathan यांचा विचार केला तर पुरस्कार, त्यांनी भूषवलेली पदं, या दोन वरती क्वेश्चन विचारलेला आहे. राजकीय आणि घटनात्मक घडामोडींमध्ये सी व्हिजिल नावाच्या ॲपवरती प्रश्न आलेला आहे.
GK type question ज्याला आपण म्हणतो, दिनविशेष, आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय घोषित वर्ष, दशक, तर त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला असं लक्षात येईल की दिनविशेषावरती प्रश्न आलेला दिसतो. भूगोल, पर्यावरण आणि कृषीमध्ये सुरजागडबद्दल आपण डिस्कशन केलं. सो सुरजागड इस्पात लिमिटेड या कारखान्यावरून किंवा या पोलाद प्रकल्पावरून सुरजागड कुठल्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न आलेला दिसतो. आणि इकॉनॉमीमध्ये 3 प्रश्न होते, त्याच्यातला फायनान्स कमिशनच्या नियुक्त्यांवरती एक होता, बजेटमध्ये जेंडर बेस्ड ॲलोकेशन 2025-26च्या बजेटमध्ये किती येते होतं आणि आसियान होतं. सो टोटल 14 क्वेश्चन आपल्याला इथं बघता येऊ शकतायत. करंट अफेअरचे 10 क्वेश्चन होते, त्याच्यानंतर इकॉनॉमीमधले 3 क्वेश्चन जे रिलेटेड टू current affairs होते आणि जिओग्राफीमधला एक क्वेश्चन जो करंट अफेअर्सची लिंक घेऊन बेसिक्समध्ये विचारण्यात आलेला होता. सो इन जनरल आपल्याला हे अशा पद्धतीनं कंबाईन ग्रुप बीचं मेन्सचं ॲनालिसिस जे आहे तर ते आज झालेल्या पेपराचं बघता येऊ शकतं. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, अशाच प्रकारे आपण अप्रोच बेस्ड ट्रॅकिंग करण्याचा प्रयत्न करूयात, ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न करूया. कनेक्टेड राहा आपल्या चॅनलसह. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओचा कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओ तुमच्या फेलो ॲस्पिरंटना देखील शेअर करायला विसरू नका. सो भेटूयात पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या क्वालिटी कंटेंट ॲनालिसिससह आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.